सुख म्हणजे नक्की काय असतं? मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. नित्या आता तो फोटो बघत असते आणि तिच्या हातात कुंकवाचा करंडा असतो. ती विचार करत असते की हे नेमकं सगळं काय आहे. एकदा तिने अचानकच स्वतःच्या हाताने त्या कुंकवाच्या करंड्यामधलं कुंकू स्वतःला लावून घेतलेलं होतं. हे सगळं तिला आठवते. ती विचार करते की हे सगळं नेमकं काय असेल, याचा संदर्भ काय असेल मला कळत नाही. त्याच वेळेला जोगतिनीने तिला देवळात घेऊन गेलेली असते आणि याचा संदर्भ तूच लाव, आता नियतीचे खेळ काय आहेत याचा विचार तूच कर असं तिने सांगितलेलं असतं. त्याच वेळेला तिथे अण्णा येतात आणि म्हणतात की मॅडम हा घ्या नाश्ता, तुमच्यासाठी नाश्ता आणलेला आहे. त्याच वेळेला आता तुम्ही डिस्टर्ब दिसतात असं विचारल्यावर नित्या म्हणते की अण्णा मला जरा प्रश्न पडलेले आहेत आणि अशी प्रश्न आहेत ना ज्याची उत्तरं सापडणं मला जरा कठीण जातं आहे. त्यावेळेला मग आता अण्णा म्हणतात की मॅडम तुम्हाला राग वाटत नसेल तर एक गोष्ट सांगू का, जिथे प्रश्न पडलेत ना तिथूनच उत्तरं शोधायला सुरुवात करावी, म्हणजे लवकरच प्रश्नांची उत्तरं सापडतील. जिथे सुरुवात झाली तिथेच जाऊन तुम्ही शोधायला हवं असं ते सांगतात. आणि पुढं अण्णा म्हणतात की मॅडम मी जास्त बोलून गेलं असेल तर मला माफ करा, पण मी जे काही सांगितलं ते खरं सांगितलं. त्याच वेळेला आता लगेचच नित्या म्हणते की नाही, तुम्ही बोलताय ना ते अगदी बरोबर बोलत आहात, खरं तर या गोष्टीचा मी विचारच केला नाही. Thank you अण्णा, तुम्ही माझं खूप मोठं काम केलं असं म्हणून आता ती खुश होते आणि तिथे फोटो घेऊन ती जायला निघते. तेव्हा मग अण्णा तिला नाश्ता करून घ्यायला सांगतात आणि ती तिथून निघत असते. ती विचार करते की या फोटोमध्ये अधिराज आहे, तर या फोटोचं रहस्य अधिराजला देखील माहीत असेलच आणि या फोटोमध्ये त्याचा चेहरा आहे म्हटल्यावरती तोही ओळखू शकेलच ना की हे नेमकं काय आहे, त्याला जाऊन विचारलं पाहिजे. तर इथे पतपेढीचा माणूस आलेला असतो. त्याला तात्या रिक्वेस्ट करत असतात की बाबा प्लीज काहीतरी समजून घे, सणावाराचे दिवस आहेत, होळी आहे आणि असं बरोबर दिसतं का रे बाबा. तेव्हा मग तो म्हणतो की तुम्ही काय माझ्याकडून सणवार बघून कर्ज घेतलं होतं का? नाही ना, तर मी तरी कशाला ते सणवार बघू, म्हणूनच मला माझ्या कर्जाचे काय ते हप्ते द्या आणि मोकळं व्हा, मी काही तुमचे सणवार जपायला इथे आलेलो नाही आहे असं तो म्हणतो. लवकरात लवकर माझे पैसे मला द्या आणि मोकळं करा, मग कशाला मी इथे थांबणार आहे असं तो सांगतो. त्यानंतर मग आता तात्या म्हणतात की अहो काहीतरी समजून घ्या. तितक्यात तिथून नित्या येते आणि नित्या ए असा आवाज ओरडत येते आणि अधिराजला देखील ती आवाज देते. त्याच वेळेला सगळेजण तिच्याकडे बघायला लागतात. तेव्हा नित्या येऊन विचारते की कोण आहेस तू आणि कशाला यांना उगीचच त्रास देत आहेस. तो म्हणतो की मॅडम मी पतपेढीमधून आलो आहे, वसुलीसाठी याने कर्ज घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी मी इथे थांबलो आहे. तेव्हा मग आता लगेच अधिराज म्हणतो की नित्या अधिकारी याच्याशी तुमचा काही संबंध नाही, तुम्ही इथून निघून जा. तेव्हा तो अधिराज असं बोलल्यावर नित्या म्हणते की एक मिनिट थांब अधिराज, मी बोलते ना त्यांच्याशी. तेव्हा मग आता अधिराजला ती म्हणते की ठीक आहे मी बोलतीये, जरा थांब. आता त्या माणसाला ती विचारते की किती कर्ज आहे, तो म्हणतो की 50 लाख रुपये. मग नित्या म्हणते की बरं ठीक आहे, मी संध्याकाळपर्यंत पैसे पोचवते. अधिराज म्हणतो की ओ मॅडम, तुमचा उपकार नको आहेत मला, तुम्ही काही पैसे वगैरे देऊ नका, आम्ही बघतो. तितक्यातच अधिराज हा असं सगळं बोलत असताना तिथून त्याचा पतपेढीवाला माणूस म्हणतो की सर, काहीतरी प्रॉब्लेम आहे, असं म्हणून सगळेजण तिथून निघून जातात आणि त्यांना आठवड्याभराची मुदत दिली जाते. तर इथे ईशान हा फोन करून शहाबाईंना सांगतो, मी ईशान बोलत आहे, तुमचे 3 कोटी तुम्हाला मिळालेत ना, पुढचे 7 कोटी मी अरेंज करतो, घाबरू नका. मी अधिकारी इंडस्ट्रीजचा होणारा मालक आहे, तुमचे पैसे बुडवणार नाही. त्यानंतर मग आता ईशानला आठवतं की त्याने 3 कोटी रुपये हे अधिराजने पैसे न घेतल्यामुळे मिळवलेले असतात. तो विचार करत असतो की अधिराज, तुझ्यामुळे बाबा माझे 3 कोटी तरी संपलेत, आता पुढचे कसे करू. तितक्यातच आता तिथून जाताना त्यांना शेखरदाजी दिसतात. त्यांना तो म्हणतो की एक काम करा, हे सगळं आहे ना रूम तुम्हाला सजवायची आहे फुलांनी वगैरे, हवं तर त्या राजमाची मदत घ्या, पण हे सगळं व्यवस्थित तुम्हाला सजवायचं आहे. तिला माहीत असेल नित्याला कोणती फुलं आवडतात आणि नाही. मला तिला एक सरप्राईज द्यायचं आहे, आम्ही लग्न करणार आहोत लवकरच, म्हणून मी लग्नाचा मुहूर्त काढायला निघालो आहे, कळलं ना, व्यवस्थित सगळं करून ठेवा, असं म्हणून तो तिथून निघून जातो आणि शेखरदाजींचा चेहरा पडतो. ते विचार करतात की हे देवा, हे सगळं काय चाललेलं आहे आणि आपल्याला अधिराज आणि नित्या मॅडमचं लग्न व्हायला हवंय, तर हा माणूस हा विलनमधून कसा आला. इथे तात्या डोक्याला हात लावतात आणि म्हणतात की आता कसं करायचं, इतकं कर्ज कसं फेडायचं, हा बळवंत कुठं निघून गेला माहिती नाही. तेव्हा मग आता अधिराज म्हणतो की तात्या, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी बघतो काय करायचं ते, अजिबातच काळजी करू नका. तेव्हा मग आता नित्या म्हणते की अधिराज, मी सांगते ना तुला, मला काही मदत लागली तर तुम्हीच सांगा. तेव्हा अधिराज म्हणतो की नाही मॅडम, अजिबात गरज नाही आहे. ती म्हणते की मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे एका गोष्टीवर. तो म्हणतो की कान उघडा आहेत माझे, बोला तुम्ही. ती म्हणते की अधिराज, मला तुला एक फोटो दाखवायचा होता. हे ऐकल्यानंतर विमलला धक्का बसतो. तिच्या लक्षात येतं की अधिराजचा आणि नित्याचा ती लग्नाचा फोटो दाखवणार आहे, जो की जयदीप गौरीचा असतो खरं तर. मग आता ती म्हणायला लागते की हा फोटो आहे. तो म्हणतो की दाखवा कुठला. ती बॅगेतनं फोटो काढायला जाते. तितक्यात तिथे विमल येते. विमल म्हणते की मॅडम, अहो काय करताय तुम्ही, जरा थांबा, आम्ही आता कुठल्या टेन्शनमध्ये आहोत, आम्ही मध्ये फोटोचं काय. तेव्हा ती म्हणते की मला हे जरा त्याला विचारायचं आहे, हे नेमकं फोटोचं काय आहे, हे रहस्य त्यालाच माहीत असू शकतं. तेव्हा मग आता ती म्हणते की मॅडम, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, नका हा फोटो आणि काय, आम्हाला आधीच टेन्शन आहे, 50 लाखांची जुळवाजुळव कशी करायची याचं, त्याच्यात आणखी कुठे आमच्या हा डोक्याला ताप देताय तुम्ही. म्हणूनच म्हणते की जरा थांबा, आम्हाला काय ते आमचं बघू देत, आपण या फोटोचं प्रकरण नंतर बघू, असं म्हणून ती तिला दाबते.
त्यानंतर शेखरदाजी आणि लवली दोघंही इथे तयारी करत असतात. तेव्हा शेखरदाजी म्हणतात की हा ना, त्या लांडग्याने सांगितलं आहे तयारी करून ठेवायला, पण मला तर खरंच राग येतो. तेव्हा लवली म्हणतो की नको मला, खरं तर नित्या मॅडम आणि राजदाचं लग्न व्हायला पाहिजे, पण हा मध्येच कुठून आलाय विलनना मला कळत नाही. हिरो हिरोईनचं लग्न लावायचं सोडून विलनना मदत करतोय असं झालंय. शेखरदाजी म्हणतात की हो मलाही कळत आहे, पण काय करणार, आता आपल्याला हेच करणं भाग आहे आणि त्या दोघांना कसं एकत्र आणायचं याच्यावर आपल्याला विचार केला पाहिजे आणि ते केल्याशिवाय आपल्याला काही पुढे जाता येणार नाही. विमल म्हणते की मॅडम हवं तर तुमच्या पुढे हात जोडते, पण प्लीज हे फोटोचं वगैरे राहू दे, हे सगळं आपण नंतर बघू ना, आता कशाला, असं म्हणून ती म्हणायला लागते. तेव्हा नित्या म्हणते की हो मावशी ठीक आहे. विमल आता तिला हात दाखवते आणि तिने दिलेलं वचन लक्षात ठेवायला सांगते. तेव्हा मात्र आता नित्या माघारी फिरते. जाता जाता ती पुन्हा म्हणते की अधिराज, मी तुम्हाला जमिनीचे 3 कोटी दिले होते, त्याच्यापैकीही तुम्ही रक्कम फेडू शकता ना? नाही म्हणजे या सगळ्याचं काय करायचं पैशांचं, हा तुमचा सर्वस्वी प्रश्न आहे, कारण तुम्हाला जमिनीचे पैसे दिले होते. बघ, पण त्यातून तर काहीतरी होऊ शकतं ना. तेव्हा तो म्हणतो की कोणते पैसे आणि कोणते 3 कोटी? तेव्हा ती त्याच्याकडे बघतच राहते. ती म्हणते की असं काय करतोयस, मी तुला पैसे पाठवले होते ना 3 कोटी. तेव्हा तो म्हणतो की ती जमीन मी दान केली आणि दान केलेलं परत घेत नसतोय हा अधिराज जाधव. तुम्ही विश्वासघात करून ती जमीन बळकावून घेतलीत, आता मी त्याचे पैसे वगैरे काही घेतले नाहीत. त्याच वेळेला आता इथे शेखरदाजी म्हणतात की सब्र का फल मीठा होता है लवली असं म्हणतात, म्हणूनच आपण शांतपणे बघत राहायचं की नेमकं काय होतंय ते आणि योग्य ती वेळ साधून नित्या आणि अधिराजला एकत्र आणायचं. खरं तर आपले जयदीप गौरी हे एकत्र येणार हे नियतीने लिहिलंच आहे. त्याच वेळेला ते दोघंही पटकन लपतात आणि त्यानंतर नित्या येते. नित्या आल्याबरोबर ती म्हणते की हे सगळं काय केलंयस तू ईशान, हे काय आहे सगळं? तो म्हणतो की हे बघ, आपल्यासाठी आज मस्त स्पेशल ओकेजन आहे म्हणून ही सगळी तयारी मी स्वतःच्या हाताने केलेली आहे. त्याच वेळेला तिथे लपलेले शेखरदाजी आणि लवली म्हणतात की बघितलं, हा भुसनळ्या किती खोटारडा आहे आणि किती खोटं बोलतोय, याने केलंय असं म्हणतोय सगळं. त्यावेळेला मग आता दोघंही लपतात. लवली शेखरदाजींना शांत राहायला सांगतो आणि त्यानंतर ईशान म्हणतो की आज जे काही होणार ना त्यानंतर आपलं आयुष्य, दोघांचंही आयुष्य नेहमीपेक्षा बदलणार आहे. तेव्हा ती म्हणते की नेमकं हे सगळं काय आहे मला सांगशील का? तेव्हा ईशान म्हणतो की हो हो मी सगळं सांगतो तुला. ती म्हणते की त्याच्या अगोदर मला एका प्रश्नाचं उत्तर दे की तू अधिराजला दिलेले 3 कोटीचं काय केलंस? हे ऐकल्यानंतर आता ईशान गप्पच बसतो, कारण त्याचं तोंड तिने बंदच केलेलं असतं. ती म्हणते की सांग मला ईशान, कुठे गेले ते पैसे? तेव्हा तो म्हणतो की अगं त्या पैशांचं काय घेऊन बसलीस नित्या, हे बघ तुझ्यासाठी मी रिंग आणलेली आहे. इथे दोघांनाही ऐकून मजा येत असते.
तो म्हणतो की अगं मी आपल्यासाठी लग्नाचा मुहूर्त काढून आलो आहे, आपलं लग्न लवकरच होणार आहे आणि हे सगळं काय तू? तेव्हा ती म्हणते की नाही, मला पहिले माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. तितक्यात आता अधिराजबद्दल तो वाईट साईड बोलू लागतो. तो म्हणतो की नाही अगं तो खोटं बोलला असेल तुला, बहुतेक त्याला असं वाटलं असेल की त्याला मी पैसे दिलेच नाहीत, हे खोटं बोलतोय तो आणि उगीचच तुला भडकवण्याचा प्रयत्न करतोय, त्याला आणखी पैसे हवे असतील. तेव्हा नित्या तापून म्हणते की नाही, अधिराज कधी खोटं बोलू शकत नाही, मला माहिती आहे. तेव्हा मग तो म्हणतो की अगं असं काय करतेस, मी ओळखतो ना त्याला चांगला, तोच बोलला असेल खोटं, त्या पैशांचं मी काय करणार आहे. तेव्हा नित्या म्हणते की नाही ईशान, मला आता तू खरं खरं सांग की हे सगळं काय आहे ते. तेव्हा तो म्हणतो की बघ नित्या, तू ना चुकीच्या मार्गावर चालत आहेस, चुकीचा मार्ग धरतेस तू. अगं आपलं लग्न होणार आहे तर त्याचा विचार करण्याचं सोडून तू त्या अधिराजचा विचार कशाला करतेस? काय गरज आहे त्याचा विचार करण्याची? त्याला जे करायचं आहे ते त्याला त्याला करून देत ना, असं सगळं आता तो म्हणायला लागतो. त्यावेळेला आता भरपूरच नित्या चिडलेली असते आणि ईशान खोटं बोलत आहे हे सगळं तिला कळतं. तर म्हणतो की हे बघ, इतकी सजावट केली तुझ्यासाठी, तुला गुड न्यूज सांगायची म्हणून, आणि तू मात्र काही वेगळाच विचार करत आहेस. तू चुकीच्या गोष्टींचा चुकीच्या वेळी विचार केलायस नित्या. खरं तर मी हे सगळं केलंय ते आपल्यासाठी. गुरुजींकडून लग्नाचा मुहूर्त काढून आलोय मी. नित्या आणि ईशानचं लग्न होणार याचा मुहूर्त आहे हा, असं म्हणून तो म्हणतो की तुझ्यासाठी मी काहीतरी आणलंय नित्या, प्लीज एक्सेप्ट it, असं म्हणून तो आता गुडघ्यावर बसतो आणि नित्याला ती रिंग दाखवतो. आता रिंग बघितल्यानंतर नित्या त्याच्याकडे बघतच राहते. ती विचारते की मला हे सगळं काहीही माहिती नाही, तू मला ते 3 कोटी कुठे आहेत ते सांग, आणि 3 कोटी ही काही छोटी रक्कम नाही आहे, म्हणूनच मला एक्सप्लेनेशन हवं आहे की तू त्या 3 कोटींचं काय केलं आहेस. हे म्हटल्यावरती आता ईशान चिडतो आणि म्हणतो की हे बघ, अरे त्या गोष्टी तू का काढतेस, मी तुला सांगितलं ही रिंग तुझ्यासाठी महत्त्वाची आहे, खूप एक्सपेन्सिव्ह रिंग आणली होती तुझ्यासाठी, पण तू ते काहीच ऐकायला तयार नाही आहेस. नित्या म्हणते की नाही, मी आता काहीच ऐकणार नाही, कारण मला माझ्या प्रश्नांची जोवर उत्तरं मिळत नाहीत ना तोपर्यंत मी काही ऐकणार नाही, आणि खोटं खरं तर तू बोलतोयस आणि या गोष्टी तू उगीच चुकीच्या वळणाने घेतोयस. पुढच्या भागामध्ये आता नित्या ही होळी दहन होत असताना हात जोडते आणि म्हणते की माझ्यामध्ये जे काही चुकीचे निर्णय घेतले असतील मी आणि ज्या चुकीच्या गोष्टी घडल्यात त्याच्या या होळीमध्ये राख होऊन जाऊन दे. तर शालिनी म्हणत असते की स्वतःच्या हाताने मी माझ्या काळाला संपवलेलं आहे, मग आता होळीची ही आग मला इतकी का जाळत आहे, का त्रास होतोय मला याचा. समोरच गौरी येते आणि तिला पाहिल्यावरती ती घाबरते. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.